माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाणांकडून अतिवृष्टी नुकसानीची पाहणी, प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. अर्धापूर तालुक्यात केला पाहणी दौरा. मागील 2 दिवसात नांदेड जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस आणि अतिवृष्टी होऊन नदी नाल्यांच्या महापुरात पिकांसह शेतजमीन खरडून गेली. यात शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी शनिवारी अर्धापूर तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांना भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश दिले. या नुकसान पाहणी दौऱ्यात महादेव पिंपळगाव, अर्धापूर, पारडी, कारवाडी, रोडगी, पांगरी आदी गावातील नुकसानीची पाहणी केली. यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्यासोबत भाजपा पदाधिकारी तसेच विविध विभागाचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. अर्धापूरहून रामराव भालेरावसह नितीन बनसोडे, एकमत digital, Ardhapur.
Thanks for watching Ekmat Digital.